इथं आता बघू शकता की आमचं इथं गौराईंच्या साड्या वगैरे नेसवून झाले आणि त्यांचे जे साज आहेत ते घालायचे चालू आहेत.
लाईट लावली
हो.
वेळ झालता जवळजवळ पावणे दहापर्यंत आणि माझं यावेळेस खूप
आज बोला.
होय हो, तिथं समोर लावावं लागल बरं.
लवकर आटोपलं होतं सगळं.
अहो आता कुठं घालायला लागल्या, पदर बसवलाय मला.
आता मंगळसूत्र द्यायचंय ना?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या मुलींनासुद्धा या गोष्टीची खूप आवड आहे हे बघून भारी वाटतं. आणि आवड असेल तर माणसाला सवड मिळते आणि त्या गोष्टी करायची इच्छा होते.
ती मधला काढू का?
रबर आहे बघ.
किचन मधला.
आई, ती रबर तशीच होती.
उंची लय होती म्हणून लावलेली लक्षात नाही.
काढू नको रबर.
नाही काढत.
हिला म्हणलं.
काळूश.
आई आई, असं दाब ग जरा.
ठीक आहे.
हां, तसं का च- हे झालं?
गौरायांना आपण जितकं सजवून नटवू तितकं कमीच असतं.
हम्म.
आणि खरं सांगू, देवासाठी आपण जितकं करतो ना तेवढं देव आपल्याला वर्षभर पुरवत असतो.
हम्म, तन्मन
अगं ते राहिले की आपल्या लक्ष्मीचं वेलवेटचं
ती हां, चल छान ह्याच्यावर
नाही नाही, छान दिसणार.
दिसतंय या.
घालून बघ.
चेक करा.
ह्याच्यात छान दिसतंय.
हो.
तू बघ.
गेल्या वर्षी मी बाईपण भारीमधील ते देवीचे सेट आणले होते आणि या साडीवर चांगले दिसतात का नाही हे त्या दोघींचं सांगायचं मला चालू आहे.
ओके का?
छान आहे. हा. ते चल राणीकडं.
आणि इथं बघा आता माझी बारकी लेक तुम्हाला दिसत असेल तर जे काही सेट वगैरे आम्ही काढलेत ना दोघींचे सेम करून देते आणि त्याच्या कॅरीबॅगसुद्धा व्यवस्थित बॉक्समध्ये ठेवते जेणेकरून त्या लवकर परत सापडतील.
ह्यात सगळ्या पिशव्या ठेवते एकाच बॉक्समध्ये.
टाचणी हे का दिग टाचणी एक पिशवी.
गळ्यातली इकडं तिकडं सरकू नये म्हणून काय लावलं आई तू?
इथं असं टाचणी लावली का अजून एक दे मला.
हा.
ते असं मागं जातंय ना घसरून, म्हणून जुगाड चालू आहे. हम्म.
अजून एक पाहिजे का इकडच्या साईडला?
हम्म.
हा, आता छान दिसायला लागलं बघ आई.
ते पसरत होतं ना, ते असं चेस्ट वरनं घसरत होतं इकडं तिकडं.
पसरल्यामुळं असं वेगळंच वाट.
आता हलतच नाही.
हम्म, आता छान दिसते.
हम्म.
तु- तुला आता व्हिडिओत कळत ना.
ते हे दे का मला.
टाचणी ना.
हां, एक काळा बोधी दिला होती की नाही, तसा काळा बोधी इथं लावायला. उद्या गजरे लावले तर मग पुढं असे घ्यायसाठी गजऱ्याला कशात अडकवायचं?
म्हणजे मोठे वाले का तसले दोन?
हा
हा, नवीन वाले ना.
हा, तिला माहिती आहे का?
हा, खाली आहेत बघ बॉक्सच्या आत <clears throat> खालच्या.
त्याला कसं पिन वगैरे काय पण लावायचंय, जरी आंबाड्याला लावायचं म्हणलं तरी.
बॉक्स असेल बघ प्लास्टिकचा. तर बघा, ये आ गई है.
मंकू तिथं महाग बॉक्स आहे बघ किशू.
कोणी कोणी घ्यायचं
ती तिकडं पाहिजे, ती जरा दाट आहे.
होय ना?
हम्म.
घ्यायची का इकडं तिकडं?
मला बदलायला
हा, पप्पाला बदलायला.
दुसरं कोणी ते सांग मला फक्त.
दुसरं कशाची आहे आता?
ह्याचा डिटेल.
उद्याचा vlog तुम्ही बघायला विसरू नका. छान असा दिवसा हार वगैरे घातल्यानंतर vlog शूट करून टाकेन मी.
थोरली ही धाकटी.
सजावट डेकोरेशन कितीही करा, पण चार झाडं ठेवल्याशिवाय माझ्या मनाचं समाधानच होत नाही.
इथं इथं ठेव, आणायला लावले का?
हम्म.
तुळस केवढी भारी आली या.
तिकडं तिकडं त्या बाजूला ठेवा.
त्याचं लाइटिंग छान वाटेल ना, पण ते त्याचं स्विच जवळ पाहिजे.
हो, स्विच येईल की मग ते मागं घ्यायचं.
मागच्या साईडला गेले ना. हा.
ते इथे ठेवून तिथं
मग बसायला जागा लागेल ना इथं.
हो काय, इथं घे, इथं घे.
हा हा
हे
हे आणू इकडं तिकडून येऊ काही
थांबा थांबा, राहू दे. हा ठेवा ते तिकडं माझ्यामध्ये.
एक्सचेंज.
मागं दिसतच नाही.
नाही. हे माळा कशावर चढवू?
माळा ह्याच्यावर चढवाय आल्या असत्या, पण ही झाड माग घ्यावं लागेल.
हे चांगलं दिसतंय ना, ह्याच्यावर चढवू शकतो की आपण.
पण पुरल का इथंपर्यंत?
हो, आता चालू केली की ती.
हा मग ही
हा,
किती छान वाटत रात्री.
झाडं ठेवल्या बघ की किती भारी वाटायला लागलं.
तीच ना लुक आलाय पूर्ण त्याला.
चेंजच झाला लुक.
थांब जरा, मी ते लावतो करतो.
तो लुक चेंजचा व्हिडिओ करायला पाहिजे होता.
एक काम करतो, थांब जरा, पिन काढू दे तुला फक्त. तू अं, कुठं श- चढवायचं बघ घे अजून.
येस.
हा हम्म, ओकेच दिसते बघा.
आता एकदा लाईट बंद कर ग. ओ, कसलं भारी दिसतंय.
असल्या माळा परत आणायच्या.
अगं.
मागं गेले का लाईट पुढे?
असं ही युनिक आहे म्हणून छान दिसतंय ग.
आहे आता ना. नाही दिसत पानामुळं. हा.
फळ आल्यासारखं ग.
हा मग काय, मागच्या वर्षी मनी प्लांटवर सोडलं होतं.
हा?
मनी पेंट राहील की आपली.
लय मोठा आहे आता ते.